Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी नाशिक रोड येथील उत्सव मंगल कार्यालयात एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ, ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात, खासदार शोभा बच्छाव तसेच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव BM Sandeep यांची प्रमुख उपस्थिती लाभली. बैठकीत नाशिक शहरातील काँग्रेस संघटनात्मक घडामोडी, आगामी निवडणुकांची तयारी आणि पक्ष मजबूत करण्यासाठीची पुढील रणनीती यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आकाश छाजेड यांनी सर्व आजी माजी खासदार, आमदार, नगरसेवक, ब्लॉक अध्यक्ष, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, NSUI आणि सर्व विभागांच्या पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते. विशेष म्हणजे या बैठकीदरम्यान माया निवृत्ती शेठ काळे यांची सातपूर ब्लॉक अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. बैठकीत उपस्थित मान्यवरांनी नव्या जबाबदाऱ्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बळ वाढीसाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले आहे.
आज दिनांक 9 ऑक्टोबर या रोजी काँग्रेस पक्षाची नाशिक रोड येथे संपूर्ण पदाधिकारी मिळून एक बैठक होती. त्या बैठकीमध्ये भरपूर असे विषय होते. काहींच्या नियुक्त्या होत्या, काहींचे पदनियुक्त होत्या, काही चर्चा म्हणजे महत्त्वाच्या काही गोपनीय चर्चा झाल्या. सर्व गोष्टी अगदी सामंजस्याने पार पडले. त्यात माझी सातपूर ब्लॉक अध्यक्ष नाशिक शहर काँग्रेस कमिटीकडनं सातपूर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि मला नवीन पदाचा पदभार देण्यात आला आणि मी तो आनंदाने स्वीकारला. यात काही दुमत नाही आहे की मी पक्षाचं अगदी आनंदाने आणि जोमात काम करेल, कारण की लवकरच 2 ते 3 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जाहीर होणार आहेत आणि त्या अनुषंगाने मला कामाला लागण्याची म्हणजे संपूर्ण सातपूर शहराची मला जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीला मला काँग्रेसला अतिशय खरं उतरून आणि काँग्रेसचा जो पूर्वी बालेकिल्ला होता तो परत मला उभा करायचा आहे. प्लस त्याच्यामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागाच्या दृष्टीने जे मग गरीब आणि कोणी उपचार घेऊ शकत नाही, म्हणजे नाशिक शहर काय महाराष्ट्रामध्ये कुठेही आरोग्य विभागाचं जे अधिवेशन पूर्ण धोरण राबवण्यात येणार आहे त्याच्यामध्ये संपूर्ण जनतेला याचा फायदा होणार आहे. आणि त्यात प्लस पॉईंट असा आहे की ज्यांचे शारीरिक काही ऑपरेशन असतील, म्हणजे डोळ्याचं आहे, किडनी ट्रान्सप्लांट आहे, बऱ्याच अशा गोष्टी आहे की त्या ऑपरेशनला या अधिवेशनाचा संपूर्ण फायदा होणार आहे, कमी दामामध्ये आणि कमी याच्यामध्ये. आणि काँग्रेस पक्षाकडनं हे अधिवेशन खूप मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. या अधिवेशनामध्ये आम्हाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, महाराष्ट्र अध्यक्ष श्री सपकाळ साहेब, बाळासाहेब थोरात, धुळ्या जिल्ह्याचे खासदार आमच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमचे शहर अध्यक्ष आकाशदादा छाजेड, शरद आहेर, राजाराम पाणगवणे असे आणि दिल्लीवरनं जे आलेले आहेत ते पण आम्हाला चांगले मार्गदर्शक लाभले. आणि त्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारींचा जो मान सन्मान आणि मार्गदर्शन आणि थोडीशी कान पिचक्या पण मिळाल्या, त्या त्या संदर्भात आमचा आजचा हा अधिवेशनाचा कार्यक्रम, अधिवेशनाचा नियोजनाचा कार्यक्रम आणि बैठकीचा कार्यक्रम खूप व्यवस्थित.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.